उपचारा अभावी मृत्यू. कासेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामधील डॉक्टरांचा हलगर्जीपणा तसेच त्यावेळेस नर्स व डॉक्टर गैरहजर. सायंकाळी 5च्या सुमारास निवासी डॉक्टर व नर्स व तेथील स्टाफ सदर गैरहजर राहिल्यामुळे मेंढपाळ याचा मृत्यू. सांगोला तालुक्यातील उदरनिर्वाहासाठी मेंढपाळ आला असता त्याचा उष्माघाताने उपचाराअभावी कासेगाव येथील उपचार घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आला असता तिथे नर्स व डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी दुसऱ्या दवाखान्यामध्ये कॉटेज येथे दाखल करण्यात आले. त्याच्या अगोदर त्याचा मृत्यू घोषित दाखल केला.
नाही नाही तर पैसे नाही एवढ्या महाग.
पहा काय म्हणाले
काय लागलाय?
संघटनेचे कार्यकर्ते.
सांगोला तालुक्यातील धुळा बोरकर हा मेंढपाळ गेले काही दिवसापासून कासेगाव या ठिकाणी आपली या शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी त्या ठिकाणी आला होता. शनिवार दिनांक 18 तारखेला संध्याकाळी 5:15च्या दरम्यान ह्या धुळा बोरकर नामक व्यक्तीला त्या ठिकाणी अस्वस्थ वाटू लागले, छातीत दुखू लागले. या कारणास्तव त्या भागातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश रुपनर यांनी कासेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांना उपचारासाठी सायकल मोटारवरती घेऊन आले. त्या ठिकाणी घेऊन आले असता त्या ठिकाणी संबंधित प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नर्स उपलब्ध नाही आहे, डॉक्टर उपलब्ध नाहीत. 10 मिनिटांनी त्या ठिकाणी नर्स आली आणि नर्सने तपासून त्या ठिकाणी 10 मिनिटांनंतर सांगितले की तुम्ही पुढील उपचारासाठी पंढरपूरला घेऊन जावा म्हणून सांगितलं. पंढरपूरला आणत असतानाच या ठिकाणी पंढरपुरामध्ये प्रवेश करताच सदर ह्या मेंढपाळ बांधवाचा मृत्यू झाला आहे. मला आपल्या माध्यमातून ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र कासेगाव हे अतिशय मोठं नावाजलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र असताना त्या ठिकाणी संबंधित 24 तास डॉक्टर असणं अपेक्षित आहे, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर रहिवासी नसून सदर डॉक्टर हे पंढरपूरला राहतात असं माहिती अंती त्या ठिकाणी कळालेलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून हा संबंधित मेंढपाळ बांधवाचा मृत्यू हा केवळ आणि केवळ कासेगाव PHCमध्ये डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी झाला असून सदर डॉक्टरांवरती आणि नर्सवरती तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा तमाम धनगर बांधवाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा विषय या ठिकाणी पावसाळी अधिवेशनात मांडला जाईल.
Pandharpur तालुक्यामधील प्राथमिक आरोग्य केंद्र व जिल्हा उप रुग्णालय हे अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणचे कर्मचारी काम करत आहेत. काल परवा कासेगाव आरोग्य केंद्र उपकेंद्रातील डॉक्टर गैरहजर असल्यामुळे, नर्स हजर नसल्यामुळे एका सर्वसामान्य मेंढपाळ बांधवाचा उपचाराअभावी मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार असणाऱ्या डॉक्टरवरती 302चा गुन्हा दाखल करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन समस्त बहुजन बांधवांच्या वतीने केलं जाईल. तसेच Pandharpur तालुक्यातील सर्वच उपकेंद्रामध्ये डॉक्टर आणि नर्सेसचा तुटवडा आहे. सिव्हिल हॉस्पिटलचा किंवा जिल्हा प्रशासनाचा याच्यावरती कुठेही दबाव राहिलेला नाही. म्हणून Pandharpur तालुक्यातील जिल्हा उपरुग्णालय व उपकेंद्रातील सर्व कर्मचाऱ्यावरती तातडीनं कारवाई होणं गरजेचं आहे.